सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ नमस्कार. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. कशा आहात सर्वजण? मजेत आहात ना? तर बऱ्याच ताईंना स्वतःच्या पायावरती उभं राहायचंय, स्वतःची ओळख निर्माण करायची आहे, तर ते कसं करायचं ते समजत नाही, काय करावं ते समजत नाही आणि घरचे बाहेर जाऊन काही करू देत नाहीत, काहीतरी अडचण असते, त्यामुळे बाहेर जाणं शक्य होत नाही. स्वतःची जी ओळख निर्माण करायची आहे ती तशीच मागं पडलेली असते. आता तसं काही होणार नाही, तर मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे online लाईव्ह blouse शिलाई क्लास. तर माझा तुम्हाला online लाईव्ह blouse शिलाई क्लास जॉईन करायचा आहे आणि स्वतःच्या पायावरती उभे राहायचंय. आपल्या हातामध्ये चार पैसे जर येतील तर आपल्याला खूप छान वाटतं. आपल्या कुटुंबासाठी, आपल्या स्वतःसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे की तुम्ही तुमच्या स्वतःच्या पायावरती उभे आहात आणि चार पैसे कमवत आहात. तर चला मग मी तुम्हाला online लाईव्ह blouse शिलाई क्लास विषयी माहिती देणार आहे. तर माझा क्लास कसा आहे, त्याची फीस कशी आहे, कसं ऍडमिशन घ्यायचंय, काय काय शिकवणार आहे क्लासमध्ये, हे सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही online लाईव्ह blouse शिलाई क्लास विषयी माहिती मिळेल. चला मग सुरुवात. तुमच्या घरी बसूनच तुम्हाला क्लास जॉईन करता येणार आहे. तुमच्यासाठी खूप सुवर्ण संधी आहे. घरी बसूनच तुम्हाला blouse कसे शिवायचे, कसे कट करायचे ते शिकायला मिळणार आहे, कुठेही बाहेर न जाता. साऱ्या आणि खूप साऱ्या टिप्स अँड ट्रिक्स सह मी तुम्हाला खूप छान पद्धतीने क्लासमध्ये शिकवते, त्यामुळे तुम्हाला सर्व काही समजणार आहे. आतापर्यंत माझ्या 20 बॅच कंप्लीट झालेले आहेत, 21वी बॅच सुरू आहे. आता 22व्या बॅच साठी ऍडमिशन सुरू आहे. तर 21व्या बॅच पर्यंतचा अनुभव देऊन सांगते की भरपूर ताईंनी ऍडमिशन घेतलेलं आहे आणि आता त्या स्वतःच्या पायावरती उभे आहेत आणि कस्टमरचे, स्वतःचे, घरातल्यांचे खूप छान पद्धतीने blouse शिवत आहेत. कारण माझी शिकवण्याचीच पद्धत तशी आहे, त्यामुळे खूप छान पद्धतीने तुम्हाला जमणार आहे. आता काही ताईंना डाऊट असतो की कसं असतं online, जमतं की नाही, समजतं की नाही, तसं काहीच मनामध्ये भीती वाटू देऊ नका. मी खूप छान पद्धतीने तुम्हाला शिकवते आणि 100% देऊन सांगते की तुम्हाला एकदम व्यवस्थितपणे समजणार आहे आणि मी समजवतेच त्या पद्धतीने. आणि माझ्याकडे खूप साऱ्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत, त्यामुळे तुम्हाला काही अवघड जाणार नाही. आता ज्या ताईंनी क्लास केलेला आहे ना माझ्याकडे 20व्या बॅच पर्यंत, तर त्या ताई खूप छान पद्धतीने blouse शिवत आहेत. माझ्यासाठी ही तितकीच खूप आनंदाची गोष्ट आहे, मानाची गोष्ट आहे. खूप छान पद्धतीने blouse शिवत आहेत आणि त्या आता कस्टमरचे blouse शिवून पैसे कमवत आहेत. तर घरी बसूनच तुम्हाला हे सर्व करता येणार आहे, कुठेच जायची गरज नाही. तर शिका आता माझ्यासोबत online लाईव्ह blouse शिलाई क्लास. तर मी आता क्लास विषयी तुम्हाला माहिती सांगते. तर आपला क्लास जो आहे तो लाईव्ह झूम मीटिंग वरती असतो. तर क्लास झूम मीटिंग वरती आहे. तर झूम मीटिंग तर आता सर्वांनाच माहिती आहे. ज्यावेळेस लॉकडाऊन होतं त्यावेळेस सर्व आपले शिक्षण, ऑफिस काम सर्व झूम वरतीच झालेलं आहे. त्यामुळे झूम ॲप काही चालवणं अवघड नाही. आणि मी तुम्हाला झूम ॲप विषयीची माहिती देते, म्हणजे कसं चालवायचं काय नाही त्याचे तुम्हाला ॲडमिशन घेतल्यानंतर व्हिडिओ मिळतात, मग तुम्हाला झूम ॲप काही अवघड वाटणार नाही. तर आता पुढील बॅच किती तारखेपासून आहे? तर आता पुढील जी बॅच आहे आता 19 एप्रिलला सुरू होणार आहे, 19 एप्रिल. तर त्या बॅचसाठी ॲडमिशन चालू आहेत. एक 22वी बॅच आहे ती, तिचा टायमिंग किती आहे? तर त्या बॅचचा टायमिंग आहे दुपारी 2 ते 3. ज्यावेळेस आपल्याकडे निवांत वेळ असतो त्यावेळेसचा टायमिंग आहे आपला दुपारी 2 ते 3. म्हणजे आपलं सर्व घरातील काम होतं, काही त्यावेळेस कामाचा लोड नसतो, त्यावेळेसचा निवांत वेळेचा टायमिंग आहे. तर क्लास किती दिवसांचा आहे? तर क्लास आपला 21 दिवसांचा आहे. तर आता 21 दिवस म्हटले की काही ताईंना वाटतं की 21 दिवसामध्ये कसं कंप्लीट होईल, कसं समजेल. तर असं तसं तुम्हाला काहीच टेन्शन घ्यायची गरज नाही. मी तुम्हाला खूप छान पद्धतीने शिकवणार आहे, त्यामुळे तुम्हाला सर्व काही समजणार आहे. 21 दिवसामध्ये तुमचं सर्व काही बेसिक blouse कंप्लीट होणार आहे. आता बेसिक blouse म्हणजे त्यामध्ये कोणते कोणते blouse आले ते सांगते. बेसिकमध्ये 3 प्रकारचे blouse आले. मेन blouse आहे ते सुरुवातीला तुम्हाला बेसिक शिकायचं आहे. तर त्यामध्ये एक आला फोरटक्स, कटोरी आणि प्रिन्स कट, हे 3 प्रकारचे blouse आले. तर आता blouse शिवताना येणाऱ्या अडचणी, जे काही प्रॉब्लेम्स येतात तुम्हाला, त्या सर्व प्रॉब्लेम्सचं सोल्युशन मी क्लासमध्ये तुम्हाला खूप छान पद्धतीने सांगते आणि blouse एकदम परफेक्ट तुमचं तुम्हाला स्वतः शिवता येतात. आता काही ताईंना blouse येतात परंतु प्रॉब्लेम्स येतात त्यामध्ये, काही ना काही काही ना काही थोडीफार अडचण येत असते मध्ये, जसं की शोल्डर उतरणे, मुंढ्यामध्ये फुगा येणे, blouse पाठीतून उचलणे, फिटिंग सरळ येत नाही, फिनिशिंग येत नाही, या सर्व गोष्टी तुम्हाला क्लासमध्ये शिकायला मिळणार आहेत. म्हणूनच म्हणते माझा online लाईव्ह blouse शिलाई क्लास जॉईन करा. आणि क्लासची फीस मी खूप कमी लावलेली आहे. फीस पण किती आहे ते पुढे सांगेनच मी तुम्हाला. सुरुवातीला आपण क्लास विषयी माहिती घेऊ. तर तर अशा पद्धतीने मी क्लासमध्ये 21 दिवसामध्ये कव्हर करून घेते आणि सोबत सोबत तुमच्याकडून सराव करून घेते आणि काही गोष्टी क्लासमध्ये अशा आहेत की माझ्या सोबत सोबत मी तुम्हाला करून घेते, त्यामुळे सर्व काही तुम्हाला क्लासमध्ये समजणार आहे. तर झूम विषयी तर तुम्हाला मी व्हिडिओ देणारच आहे. ॲडमिशन घेतल्यानंतर ते व्हिडिओ 2 बघितले की मग तुम्हाला झूम विषयी सर्व माहिती मिळून जाईल. असा 21 दिवसाचा आपला क्लास राहतो. आता क्लास कसा करायचा, त्याची लिंक येते का पासवर्ड टाकावा लागतो, काय करावं लागतं. क्लास जो आहे ना तो आपला पूर्ण व्हॉट्सअपवरती चालणार आहे. तर व्हॉट्सअपवरती तुम्हाला रोजच्या रोज क्लासची नवीन लिंक येते, त्या लिंकला फक्त तुम्हाला क्लिक करायचंय, बाकी काहीच करायची गरज नाही. झाला मग आपला क्लास चालू. एवढं सोपं आहे झूम ॲप चालवणं, काही अवघड नाही. लिंकला फक्त क्लिक केलात की मग क्लास जॉईन झाला, बाकी काहीच टेन्शन नाही. तर असा आपला झूमचा क्लास आहे, 21 दिवसाचा आहे. 21 दिवसामध्ये मी तुम्हाला 3 प्रकारचे blouse कंप्लीट करणार आहे. त्यामध्ये बिनधास्तपणे तुम्ही कस्टमरचे सुद्धा blouse न घाबरता शिवचाल. एवढं मी तुम्हाला क्लासमध्ये ट्रेंड करते, त्यामुळे तुम्हाला कस्टमरची blouse शिवताना कसलीही भीती वाटणार नाही. आता काही ताईंना स्वतःचे blouse शिवता येतात, परंतु कस्टमरचे blouse घ्यायचं म्हणलं की त्या घाबरतात. बरोबर आहे की नाही? घाबरतात की नाही आपण? तर तसं घाबरायची काहीच गरज नाही. तुम्ही माझा क्लास जॉईन केल्यानंतर तुम्हाला स्वतःचं माप काढून blouse कट करून शिवता येतं, परंतु दुसऱ्याचं येत नाही. तर मी क्लासमध्ये तुम्हाला कोणत्याही साईजचं blouse आलं तर ते कट कसं करायचंय, शिवायचंय कसं, हे सर्व तुम्हाला क्लासमध्ये परफेक्टपणे शिकवते. आपल्या क्लासमध्ये अगदी स्टेप बाय स्टेप शिकायचं आहे. क्लासमध्ये मी पहिल्या दिवशी मापाच्या blouse माप कशी घ्यायची, त्यानंतर डायग्राम असतो, मग पेपर कटिंग, त्यानंतर blouse शिवायचा कसा, blouse फिनिशिंगसह फिटिंग कशी करायची, ह्या सर्व सांगत असते. हे 3 बिना अस्तरचे आणि अस्तरचे blouse आहेत 3, तेच fourtax, katori, prince cut. अस्तरचे blouse आहेत ना ते डायरेक्ट कपड्यावरती कटिंग कसं करायचं ते शिकवते. डायरेक्ट कपड्यावरती कटिंग केल्यामुळे आपल्या वेळेची खूप बचत होते. दोन्हीही पद्धतीने मी तुम्हाला शिकवणार आहे. पेपर कटिंग, डायरेक्ट कपड्यावरती कटिंग कशी करायची ते सुद्धा शिकवणार आहे. आणि त्यामध्ये अस्तरचे blouse आहेत ना त्यामध्ये 3 प्रकारचे गळे घेतले जातील तिन्ही ब्लाऊजसाठी, अस्तरचे ब्लाऊजसाठी. आणि बिना अस्तरच्या ब्लाऊजसाठी गोल गळ्याला गोट कसा लावायचा, चौकोनी गळ्याला गोट कसा लावायचा हे शिकवलं जातं. एकदम आपल्याला स्टेप बाय स्टेप शिकायचं आहे क्लासमध्ये, पळायचं नाही, हसत खेळत आपल्याला क्लासमध्ये शिकायचं आहे, काहीच टेन्शन नाही. आता माझी शिकवण्याची पद्धत कशी आहे ते तुम्हाला माहीतच असेल. जर कोणी ताई माझ्या चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी माझे अगोदरचे यूट्यूबवरचे व्हिडिओ जाऊन बघा, तुम्ही माझी शिकवण्याची पद्धत कशी आहे ते तुम्हाला समजेल. आणि हो, आणखी एक तुमच्यासाठी, तर ज्या ताईंना काही डाऊट्स असतील कसं शिकवतात काय नाही. तर आता तुम्हाला 100 रुपये भरून क्लास जॉईन करता येणार आहे. तर 100 रुपये फीस अगोदर पे करायची आहे. 2 दिवस बघायचंय माझी शिकवण्याची पद्धत कशी आहे, मग आवडलंच तुम्हाला तर तुम्हाला पूर्ण फीस पे करायची आहे, नाहीतर मग नाही आवडलं म्हणजे नाही समजलं तर मग तुमची इच्छा. तर ज्या ताई, आता मी क्लासची फीस सांगते, फीस मी आता सांगितलं तुम्हाला, 100 रुपये फीस भरून सुद्धा तुम्ही क्लास जॉईन करू शकता. 2 दिवस क्लास मी तुम्हाला कसं शिकवते काय नाही ते बघायला मिळेल आणि मग पुन्हा तिसऱ्या दिवशी तुम्हाला बाकीची राहिलेली फीस जमा करायची. बाकीची म्हणजे ज्या ताई अगोदर 100 रुपये भरणार आहेत त्यांच्यासाठी 1200 रुपये फीस लावलेली आहे, 1200 रुपये. आणि ज्या ताई पूर्ण डायरेक्ट फीस जमा करणार आहेत म्हणजे आपल्या 21 दिवसाच्या क्लासची फीस आहे 1000 रुपये, 1000 रुपये फीस आहे. ज्या ताई एकदाच 1000 रुपये भरणार आहेत त्यांनी 1000 भरायचे आहेत आणि ज्या ताईंना काही डाऊट्स वगैरे आहेत त्यांनी अगोदर 100 रुपये भरायचे आणि मग तुम्हाला समजायला लागल्यानंतर मग तुम्ही पुढे बाकीची फीस भरू शकता. त्यांच्यासाठी 1200 रुपये आहे. जे 100 रुपये भरतील अगोदर त्यांच्यासाठी 1200 रुपये आणि जे डायरेक्ट ऍडमिशन घेतील 1000 रुपये फीस देऊन त्यांना 1000 रुपये. तर 100 रुपये सुद्धा भरून तुम्ही क्लासला ऍडमिशन घेऊ शकता. आवडलंच तर पुढची फीस भरायची, नसेल आवडलं तुमची इच्छा. अशा पद्धतीने मी तुमच्यासाठी खास ही सोय केलेली आहे. आता काही त्यांना डाऊट असतो ना, जमेल की नाही, जमेल की नाही, कसं शिकवतात काय माहिती असतात. काही ताई नवीन आहेत आता माझ्या चॅनलवरती, त्यांना डाऊट्स आहेत, त्यामुळे मी खास तुमच्यासाठी ही पद्धत काढली. अगोदर 100 रुपये फीस जमा करा, बघा 2 दिवस, तिसऱ्या दिवशी मात्र फीस भरावी लागेल, नाहीतर मग कंटिन्यू क्लास करता येणार नाही. ताई 100 रुपये भरून अगोदर क्लास जॉईन करणार आहेत त्यांच्यासाठी फीस 1200 रुपये आणि ज्या ताई डायरेक्ट फीस पूर्णच भरणार आहेत त्यांच्यासाठी 1000 रुपये. अशा पद्धतीने आपला क्लास आहे, क्लासची फीस आहे. आणि क्लास आता काही ताईंना वाटेल की एखादा दिवस जर क्लास बुडला तर मग काय करायचं, तर आता तसं काहीच नाही. तर तुम्हाला लाईफ टाईमसाठी क्लासचे रेकॉर्डिंग व्हिडिओ मिळणार आहेत, तर ते रेकॉर्डिंग व्हिडिओ तुम्हाला बघायचे आहेत आणि सराव करायचा आहे. लाईफ टाईमसाठी रेकॉर्डिंग व्हिडिओ आहे. ज्यावेळेस तुम्हाला काही अडचण आली, ज्यावेळेस कोणतं समजलं नसेल किंवा थोडंफार विसरलं असेल, अडचण तर तेव्हा तर येणार नाही, कधी कधी विसरता थोडंफारच, तर त्यावेळेस तुम्हाला कधीही तुम्हाला वाटेल त्या टायमाला तुम्ही माझे रेकॉर्डिंग व्हिडिओ बघून ज्या काही प्रॉब्लेम्स आलेले आहेत त्या प्रॉब्लेम्स तुम्ही रेकॉर्डिंग व्हिडिओ बघून सॉल्व्ह करू शकता. लाईफ टाईमसाठी रेकॉर्डिंग व्हिडिओ असणार आहेत. बघा मी तुमच्यासाठी किती छान पद्धतीने सुविधा काढत आहे. तर तुम्हाला बाहेर न जाता, उन्हातानाचं कुठेही न जाता तुम्हाला घरातच बसून लाईव्ह blouse शिलाई क्लास जॉईन करायचा आहे. आता पुढे फीस सांगितली मी, त्यानंतर क्लास किती दिवसांचा आहे सांगितलं, किती तारखेपासून चालू होणार आहे ते सर्व सांगितलेलं आहे. तर क्लासमध्ये होमवर्क सुद्धा दिला जातो, होमवर्क दिला जातो, तो होमवर्क तुम्हाला पूर्ण करावा लागतो. ओके, होमवर्क सुद्धा दिलेला पूर्ण करावाच लागतो सर्वांना. जेवढं तुम्ही प्रॅक्टिस करताल, जेवढा सराव करताल तेवढं तुम्हाला blouse परफेक्ट जमायला. कारण जेवढ्या ताईंनी माझा लाईव्ह क्लास जॉईन केलेला आहे त्या आता खूप छान पद्धतीने blouse शिवत आहेत. त्यांनी मला खूप सारा फोटो म्हणजे blouse शिवून त्याचे फोटो पाठवलेले आहेत. खूप साऱ्या माझ्या फोनमध्ये फोटो आहेत, तेवढ्या काही लावणं शक्य होत नाही. आता नाही नाही म्हणता माझ्या फोनमध्ये 2-2.5 हजारच्या वरतीच फोटो असतील, खूप साऱ्या फोटो आहेत, तर तेवढा काही लावणं शक्य होत नाही. व्हिडिओच्या शेवटी मी एक 50 एक फोटो लावून देईन, त्या तुम्हाला बघायच्या आहेत. म्हणजे क्लास केलेला त्यांनी blouse कसे शिवले हे सर्व तुम्हाला तिथे समजेल आणि त्यांनी खूप छान छान अभिप्राय पण दिलेले आहेत, ते सुद्धा तुम्हाला बघायचे आहेत. तर माझा क्लास मी परत रिपीट करते. तर क्लास जो आहे तो आपला online लाईव्ह blouse शिलाई क्लास आहे, झूम मीटिंग वरती असतो. तर 19 एप्रिल पासून चालू आहे. तर तिचा टायमिंग आहे दुपारी 2 ते 3. त्यानंतर 21 दिवसाचा क्लास आहे. क्लासची लिंक तुम्हाला रोजच्या रोज व्हॉट्सअपवरती मिळत असते, त्या लिंकला फक्त तुम्हाला क्लिक करायचं आणि क्लास जॉईन करायचं आहे. बिनधास्तपणे तुम्ही माझा क्लास जॉईन करा. डाऊट काय असेल तर डाऊट्स काय असतील तर फक्त 100 रुपये पे करा आणि ऍडमिशन घ्या. 2 दिवस बघा कसं शिकवते काय नाही, समजतं का नाही. समजत असेल तर तुम्ही बाकीची फीस पे करून तुम्ही माझा क्लास पूर्ण जॉईन करू शकता. हा, आता पुढे ऍडमिशन कसं घ्यायचं आहे ते राहिलेलं आहे. तर ऍडमिशनसाठी तुम्हाला स्क्रीनवरती माझा व्हॉट्सअप नंबर दिसत असेल, त्याच्यावरती तुम्हाला मला हाय म्हणून मेसेज करायचा आहे. मग मी तुम्हाला सर्व डिटेल माहिती पाठवेन. ती पूर्ण माहिती तुम्हाला वाचायची आहे आणि क्लासला ऍडमिशन घ्यायचंय. मग ज्या तारखेपासून आपला क्लास चालू आहे त्या तारखेपासून तुम्हाला व्हॉट्सअपवरती रोजच्या रोज लिंक मिळत जाते. त्या लिंकला फक्त क्लिक करायचं आणि क्लास जॉईन करायचं आहे, बाकी काहीच नाही, काहीच टेन्शन नाही लाईव्ह झूमचं. आणि शिकवते कसं ते तर तुम्ही पहा, आणि खूप छान पद्धतीने शिकवते, समजत सर्वांना. साधी सिंपल मराठी भाषा आहे, त्यामुळे काही अवघड जाणार नाही, छान पद्धतीने शिकवते. तर चला मग कोण कोण जॉईन करणार आहे माझं online लाईव्ह blouse शिलाई क्लास, त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती मेसेज करा. तुम्हाला इथे तर मी माहिती दिलेली आहे, आणखीन माहिती वगैरे काही विचारायची असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपवरती सुद्धा विचारू शकता. चला आजच्या व्हिडिओला इथेच एंड करूया. तर अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.